आवाज जनतेचा जनतेच्या शेवगाव शहरातील तात्काळ पुनर्वसन या मागणीसाठी टपरीधारकांनी आजपासून क्रांती चौक उपोषण सुरू केलं शेवगाव टपरीधारकांचं अतिक्रमण काढल्यानं टपरीधारक बेरोजगार होऊन त्याच्यावर उपासमारीची वेळ आली आहे शेवगाव शहरातील टपरीवर काम करणारे हजारो युवक बेरोजगार झाले टपरीधारकांच्या कुटुंबाची अवस्था अत्यंत दयनीय झाली तसेच टपरीधारकांवर विविध बँकांचं कर्ज होम लोन आदी व्यवसाय कर्ज काढलेले असल्यानं त्यांच्यावर आज रोजी बँक तगादे आदी अतिरिक्त होण्यास सुरुवात झाली त्या त्यात आर्थिक वर्षातील मार्च केर्ज असल्यानं सर्व बाजूने आले त्यामुळे काही आत्मघाती कृते टपरेधारकांकडून होऊ नये यासाठी तात्काळ या टपरीधारकांचं पुनर्वसन करावं हे तात्काळ नगर परिषदेचे सर्व शासकीय भूखंड ताब्यात घेऊन या टपरीधारकांचं पुनर्वसन करण्यात यावं या मागणीसाठी उपोषण सुरू केलं यावेळी माजी आमदार चंद्रशेखर घुले अरुण लांडे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली आवाज जनतेसाठी शिवलिंग सोनटक्के शेवगाव शहरातील सर्व टपरीधारक यांनी आजपासून अमरण उपोषण सुरू केलेलं आहे एक महिन्यापासून शेवगावच्या टपरीधारकांना अतिक्रमणाच्या नावाखाली टपऱ्या काढून टाकल्यानंतर उत्पन्नाचं कोणतंही साधन त्यांच्याकडे नाही त्यामुळं एका टपरी धारकाने स्वतःच जीवन संपवलेलं आहे आत्महत्या केलेली आहे अशीच वेळ बऱ्याचशा कुटुंबावर आलेली उत्पन्नाचं कोणतं साधन नसल्यामुळं आमचं पुनर्वसन करावं जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत तो आहे त्या ठिकाणी थोडीफार जागा द्यावी शासनाने त्यांना आर्थिक हातभार लावावा त्याचबरोबर बँकेचे जे हप्ते आहेत हे हप्ते काही जोपर्यंत पुनर्वसन होत तोपर्यंत हप्ते स्थगित ठेवावेत अशा प्रकारच्या मागणीसाठी शौगाव मधील सर्व अतिक्रमणधारक कपडे धारक यांनी आजपासून उपोषण सुरू केलेलं आहे या उपोषणाला शवगाव शहरातील तालुक्यातील सर्व राजकीय पक्षांचा सर्व संघटनांचा पाठिंबा आहे त्यामुळं शहागावचे जे टपलेधारक आहे यांना योग्य ठिकाणी पुनर्वसन झालं पाहिजे अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे ही मागणी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत पर्यंत तो सगळे टपलेधारक या ठिकाणी आमरण उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहेत आणि या उपोषणाला सर्वांचा पाठिंबा आहे अतिक्रमणात गेल्या पन्नास ते साठ वर्षापासून जे टपरी धारक स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आपल्या व्यवसायाच्या जे करीत होते त्या व्यवसायाच आज उद्ध्वस्तीकरण झालेलं आहे अतिक्रमण निघल्यामुळे टपरी निघल्यामुळं या व्यवसायाचं उद्ध्वस्तीकरण झालं शहभाव शहराचं शहर पण या ठिकाणी निघून गेलेलं आहे आमच्या एका नागरिक कुटुंबातील बांधवाने आपल्या कुटुंबाची रोजीरोटीचा उदरनिर्वाह आपल्याकडून होणार नाही आपली टफरी उठली या अनुषंगाने स्वतःच जीवन संपवण्याचं काम उर्फ संजय शिंदे या नाभिक समाजाच्या बांधवानं या ठिकाणी केलेलं आहे शासनाकडे आज रोजी या ठिकाणी शासकीय जागा भरपूर प्रमाणात आहे पण ती जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा असेल जिल्हा परिषदेचे प्राथमिक आरोग्य केंद्र असेल टोरिनेशन हॉल असेल सापा उपविभागाची जागा असेल धर्मशाळेची जागा असेल बाजारपेळाची जागा असेल सिनेमा हॉल हो ची जागा असेल या ठिकाणी त्या जागा धूळ पडून आहे या ठिकाणी त्या जागेचा कोणत्याही प्रमाणात वापर नाही शासनाचा शर्त व्यवहार या ठिकाणी आहे म्हणून तात्काळ या धारकांचं पुनर्वसन या सर्व जागेवर झालं पाहिजे ही मागणी घेऊन या ठिकाणी धारक त्याचबरोबर शेवगाव शहर संघर्ष समिती भारतीय कम्युनिस्ट पक्ष चर्मकार विकास महासंघ या ठिकाणी बसलेले आहेत आणि जोपर्यंत पुनर्वसनाचा निर्णय होत नाही तोपर्यंत हे उपोषण तो हे आंदोलन स्थगित होणार नाही नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि लाईक नक्की करा